नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 10 डिसेंबर. आता आपण आलेलो आहे ट्रॅक्टरच्या निलावाला. बघूया ट्रॅक्टरमध्ये या कांद्यांना काय भाव जातो. कांदा आहे ट्रॅक्टर मधला आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? 4000 का? कुठला आहे कांदा? हा खरडा. बरं, 4000 गेलेला आहे. ट्रॅक्टर मधला लिलाव दाखवतोय आता आपण, बघू शकता. मला कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? 3511 गेलेले आहे, पावती बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. भाऊ काय भाव गेला? 3271. बरं, 3271 गेलेले. ट्रॅक्टर मधला माल आहे.
माझा 3271.
लाल कांदा आहे, काय भाव गेलो? 3176 गेलेला. ट्रॅक्टर मधला माल आहे, बघू शकता. काय क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 3400. बर, 3400 गेलेला आहे. काय भाव गेलो? 3600. 3600 गेलेला आहे. कांदा बघू शकता. कुठला आहे माल? वैजापूर. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
3480.
3480. बर, बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती. कुठला आहे कांदा? नांदूर खुर्द. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
4300.
4301. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे, 4301 गेलेला आहे. पावती बघू शकता, 4301 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं? बरं ठीक आहे सर. नारळी, नारळी बियाणं आहे, बघू शकता. 4301 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, काय भाव गेला भाऊ? 3800. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे, 3800 गेलेला. बियाणं कोणतं होतं? घरगुती. बर, गेला 4291. बर, 4291 गेलेले. माल बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता.
दोन शब्द कांदे बोला.
काय भाव गेला तेच सांगा. 4400. बर,
पाणी भरून पिकवला.
पाणी भरून पिकवलं. 4400 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं भाऊ याचं? घरगुती. कुठला आहे कांदा? कातरणी. बर, 4400 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. बरं, Sheti Katta व्हिडिओ बघाल ना मग?
हा मग वा जरूर.
ठीक आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
3500.
3500. कुठला आहे कांदा? गणोरचा कांदा आहे, 3500 गेलेला आहे. काय भाव गेले गोल्टी? 2000 रुपये गेलेले गोल्टी, बघू शकता. गेली दादा गोल्टी? 2400. बर, 2400 गेलेले गोल्टी. गोल्टी काय भाव गेली? 2502. बर, 2502 गेलेले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 3816. कुठला आहे कांदा? मतेवाडी. बर, बियाणं घरगुती. बर, 3816 गेलेलं आहे. काय भाव गेला काका?
3755. बरं, 3755 गेले. कुठला आहे माल? आडगाव टप्पा. कुठं आलं? चांदवड. बरं, बियाणं कोणतं होतं याचं?
घरगुतीचे.
घरगुती बियाणं आहे. ठीक. काल किती गेला आता?
4300.
4300. आज किती गेला?
आज 3755.
तोच माल आज 3755, काल 4300 गेलेला होता.
आज डाऊन.
आज मार्केट डाऊन आहे. काय भाव गेले गोल्टी? काय भाव गेले?
2451.
2451 जायले. आसर खेड्याचा आहे का माल? हो. बरं, कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलाय हो? 3800 गेलेले. बघू शकता माल. लाल कांदा आहे. काय भाव गेला?
हा 451 गेला.
4051 का? नारळी बियाणं आहे. 4051 गेलेले. पावती बघू शकता. 4051 रुपीज. नारळी बियाणं. कुठला आहे कांदा?
कातरणी येवला.
कातरणी. बर, काय भाव गेला? कातरणीचा माल चांगला राहतो ना. 4051. बर, 4051 गेलेलं आहे. चायना डबल पत्तीचा माल आहे हा, बियाणं. बर, कातरणीचा माल चांगलाच राहतो, चांगला भाव जातो. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
3371.
3371. कुठला आहे कांदा?
भाटगाव.
बाडगाव. बाडगावचा कांदा आहे. 3371 गेलेला आहे. माल बघू शकता. बियाणं कोणतं होतं याचं? येलोराचं बियाणं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
3400.
3400. कुठला आहे कांदा? कुंभारी. बरं. बियाणं कोणतं होतं याचं? पुन्हा फुरसुंगीचं बियाणं आहे. 3400 एक, 3401 गेलेलं आहे.
1 रुपया.
क्वालिटी काय भाव गेली? 17.5. बर, 1700. बर, 1700 जाईल गोल्टी. कांदा आहे. काय भाव गेला काका? 3360. बर, 3360 गेलेला आहे. काय भाव जायले हा? काय भाव जायले? 3360 गेलेला आहे. बघू शकता माल. काय भाव गेला काका?
3440.
3440. 3440 गेलेला आहे. बघू शकता. आज कमी गेला का? काल काय भाव गेला? 4100 गेले. आज 3440. बर, खूप तफावत पडली हो, खूप तफावत पडली. कुठले शेतकरी? नांदूर टेक. बर, लाल कांदा आहे.
38 गेला.
काय भाव? 38. बर, 38 गेलेला आहे. माल बघू शकता. ट्रॅक्टर मधला लिलाव दाखवतोय आपण. काय भाव गेला काका?
40.
किती?
3840.
3840. बियाणं कोणतं होतं?
फुले समर्थक राहुल.
राहुरी फुले समर्थक बियाणं आहे. 3840 गेलेलं आहे. कुठला आहे कांदा? आसरखेडा. बर, लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे. काय भाव गेला दादा?
3926.
3926. कुठला आहे कांदा?
मतेवाडी.
मतेवाडीचा कांदा 3926 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं?
पंचगंगा.
पंचगंगा.
गर्व.
गरवा का? बर, 3926 गेलेले. पावती बघू शकता.
काय भाव गेला?
हा गेला 4225.
4225. पावती बघू शकता, 4225 रुपीज. बियाणं कोणतं होतं?
आपलं घरगुतीच तयार करेल.
घरगुती का? कुठला आहे कांदा?
मत्तेवाडी.
मतेवाडी. बर, काय भाव गेला हो?
4052.
4052 गेलेले. कुठला आहे कांदा?
मत्तेवाडी.
मतेवाडी. मतेवाडीचा कांदा आहे, 4052. बियाणं?
घरचंच आहे.
घरगुती का? बर. गेला काका? 3825. कुठला आहे कांदा? आसर खेड्याचा कांदा आहे, 3825 गेलेला आहे. माल बघू शकता. काय भाव गेला? 3800. 3800 गेलेला आहे. कुठला आहे कांदा हा? आसर खेड्याचाच कांदा आहे. बियाणं पुन्हा फुरसुंगीचं बियाणं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
4000.
4000. 4000 गेलेला आहे. 4052 गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं?
साधं.
घरगुती. बरं, कुठला आहे कांदा? आसरखेड्याचा कांदा आहे. 3913. कुठला आहे कांदा? आसरखेडा. बियाणं?
बियाणं येलोराचं.
येलोराचं बियाणं 3913 गेलेलं आहे.
तुम्ही कोणचं?
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? 3800. बरं, कुठला आहे कांदा? सोग्रस. बियाणं कोणतं होतं? गरवा. बरं, 3800 गेलेलं आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
3752.
3752. बरं, कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा आहे, 3752 गेलेला आहे. लाल कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेलो?
4100.
4100. चौरे म्हणजे 4099, 4100 गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती. कुठला आहे कांदा?
आसरखेडा.
आसरखेडा. बर. ट्रॅक्टरचा लिलाव बघितलाय मित्रांनो आपण. ट्रॅक्टर आणि पिकअपमध्ये एवढी काही तफावत नाही. ट्रॅक्टरमध्ये पण हायेस्ट 4400 8500 चालू होतं आणि सरासरी 33-34 चालू होतं. बघूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याची काय बाजारभाव अवस्था आहे. धन्यवाद.